नमस्कार, G S education and art या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व पालक आणि विद्यार्थ्यांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मी थोडक्यात तुम्हाला माझ्या चॅनलबद्दल माहिती देते. माझ्या चॅनलवर मी शिष्यवृत्ती क्लासेस तसेच वर्ग नर्सरीपासून ते पाचवीपर्यंत सर्व विषयांचे क्लासेस अगदी फ्रीमध्ये घेत असते. त्याचप्रमाणे दररोज वर्ग एक ते दहापर्यंतसुद्धा विद्यार्थ्यांना उपयुक्त अशी प्रश्नावली दररोज चॅनलवर घेतल्या जाते सर्व विषयांची. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ज्यांना गरज असेल त्यांना शेअर करा. तसेच आपल्या सर्व मुलांपर्यंत चॅनलला पोहोचवण्याचा प्रयत्न करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करणे आणि प्रश्नावलीसुद्धा दररोज फ्री असते. तर चला सुरुवात करूया आजच्या चॅनलला, आपल्या आजच्या विषयाला. सॉरी, आजच्या आपला विषय आहे पूर्व प्राथमिक शिक्षण आणि त्यामध्ये पालकांची भूमिका. आपल्या सर्वांना माहितीच आहे की पूर्व प्राथमिक शिक्षण म्हणजेच जर आपण मुलं तीन वर्षाची, पावणे तीन वर्षाची झाली की मुलांना लगेच शाळेत टाकण्याची घाई सुरू करतो. काही ठिकाणी तर मुलं जन्माला आले तेव्हापासूनच त्यांच्या शिक्षणाची टेन्शन मुलं पालकांना येऊन जात असते की मुलांना कुठल्या शाळेत टाकावं, मुलं व्यवस्थित म्हणजे व्यवस्थित मा मीडियम कोणतं निवडावं मुलांसाठी वगैरे हे सर्व. तर जनरली शहरी विभागात तर सर्वकडे सर इंग्लिश मीडियमच्या वगैरे शाळा उपलब्ध असतात, पण खेडेगावामध्ये अशा शा शाळा उपलब्ध नसतात. मग त्यामुळे काय होतं की श खेडेगावातील जे पालक आहेत ते आपल्या मुलांना शहरामध्ये शिकण्यासाठी पाठवतात. पण काही दिवसानंतर कालांतराने प्रश्न असा पडतो की मग मुलं तर इंग्लिश शाळेमध्ये शिकतात, पण पालक लोक एवढे सुशिक्षित नसतात किंवा त्यांना त्यांच्या शेतीच्या कामामुळे किंवा इतर त्यांचं जे रुटीन असते त्याच्यामुळे त्यांना मुलांना वेळ द्यायला वेळच मिळत नाही त्यांचा अभ्यास घ्यायला. मग अशा वेळेस आपण आपल्या मुलांची योग्य पद्धतीने शिक्षणामध्ये मदत कधी कशी करू शकतो किंवा त्यांची पूर्वतयारी आपण आत्तापासूनच, आता शाळा सुरू व्हायला अजून एक महिना वेळ आहे, काही ठिकाणी पंधरा दिवस वेळ आहे, तर अजूनही वेळ गेलेली नाही आहे. आपण लहान मुलांची तयारी कशी करून घेऊ शकतो ते आज आपण बघणार आहे. तर पूर्व प्राथमिक वर्गातील जे मुलं असतात त्याच्यामध्ये सर्वात लहान वयोगट असतो आपल्याकडे तर प्ले ग्रुप किंवा मग नर्सरी, म्हणजेच अडीच ते पावणे तीन तीन वर्षाची मुलं. आता ही मुलं इतकी छोटी असतात की त्यांना साधे साधे शब्दसुद्धा काही काही बोलता येत नाहीत. काही मुलं खूप छान बोलतात, काही मुलं उशिरा बोलतात आणि काही मुलं तर पाच वर्षापर्यंत बोलतसुद्धा नाहीत. त्यानंतर ती मुलं बोलायला सुरुवात करतात. तर या मुलांना सर्वात आधी आपण लक्षात घेतलं पाहिजे की आई हा सर्वप्रथम गुरु आहे, पहिला गुरु हा आई आहे. तर या मुलांसाठी आई का महत्त्वपूर्ण आहे? पालक दोन्ही असतात, आई वडील दोन्ही पालक असतात किंवा इतरही घरातील व्यक्ती पालक म्हणून याच्यामध्ये त्यांच्या शिक्षणामध्ये फार महत्त्वाचा सहभाग असतो. पण आईच का? आता आई जरी शिकलेली असली, जरी नोकरी करत असली किंवा इतरही काही काम करत असली तरी वडिलांपेक्षा जास्त म कार्य हे आईचंच महत्त्वाचं असते. कारण की लहान मुलं जास्तीत जास्त आईशी अटॅच असतात, त्यामुळे आईच अशी असते की ती आपल्या मुलांना योग्य वळण लावू शकते अभ्यासाचं, त्याचप्रमाणे त्याला अभ्यासामध्ये योग्य ती मदत करू शकते आणि त्याला पुढे नेऊ शकते.
आता चला आपण बघूया की आपण लहान मुलांची तयारी कशी करू शकतो. आता एकदम सोपं सोपं आहे की जर आप पहिल्याच दिवशी आपण म्हटलं घे पेन्सिल घे आणि कागद घे आणि लिहायला सुरुवात कर, तर ही छोटी मुलं नाही लिहू शकणार, कारण त्यांची बोटं आपण पाहू शकतो अतिशय नाजूक बोटं असतात. जेवढं पेन्सिलचं साईज आहे तेवढी त्यांची बोटं असतात. आता आपल्याला जर लवकर लिहिता येत नाही तर मुलांना कसं काय लिहिता येणार आहे. ज्यावेळेस आपण लहान होतो, सहा वर्षाचं असताना आपण पहिल्या वर्गात गेलो होतो. काही जण गेले असतील कॉन्व्हेंटमध्ये, पण आपण सहा वर्षाचे असताना पहिलीमध्ये गेलो होतो. त्यानंतर आपल्याला मॅडमनी पेन्सिल पकडाय पेन्सिल तर खूप दूर राहिली, लेखन पकडायला शिकलो आपण. त्यानंतर पाटी होती, पुस्तकं, वह्या त्या आपल्याला नंतर भेटायला लागल्या. पण आपण जर एवढ्या उशिरा शिकलो तर आपण का आपल्या लहान मुलांवर बर्डन आणायचं? तर त्यासाठीच काही छोट्या छोट्या टेक्निक्स आहेत. सुरुवातीला कसं आहे, नर्सरी जो क्लास असतो तो एकदम लहान वयोगटाचा चे मुलं असतात, त्याच्यामध्ये अडीच पावणे तीन तीन वर्षाची मुलं. आता या मुलांना तुम्ही डायरेक्ट म्हणणार पहिल्याच दिवशी की तू पेन्सिल घे आणि लिहायला लाग, ती मुलं रडणार, पडणार, धिंगाणा करणार किंवा मग काही दिवसानंतर शाळेतच जाणार नाही. सुरुवातीला मुलांना आनंद असतो की मी शाळेत जाणार आहे, माझ्याकडे बॅग आहे छान छान, सा शाळेचं साहित्य आहे, पण नंतर मुलं जायला कंटाळा करणार. तर सुरुवातीला काही दिवस आपल्याला खूप पेशन्स पेशन्सनं काम घ्यावं लागते, शिक्षकांनासुद्धा आणि पालकांनासुद्धा. तर त्यामध्ये आपण काय काय करू शकतो, तर लहान लहान ॲक्टिव्हिटीज असतात. आता जसे की आपल्याकडे हे असे वेगळे वेगळ्या प्रकारचे खेळणे घरी उपलब्ध असतात. आता या खेळण्यांचा काय उपयोग? तुम्ही म्हणणार की घरी तर मुलं खेळतात, मग शाळेत पण खेळण्यांचा काय उपयोग? हां, शाळेत पण खेळण्यांचा उपयोग असतोच, कारण की लहान मुलं लवकर एक म्हणजे खूप वेळ एका ठिकाणी बसत नाहीत, त्यांना काही ना काही सतत ॲक्टिव्हिटीज चालू ठेवावी लागते. मग अशा वेळेस तुम्ही एकदमच त्यांच्या हाती पेन पेन्सिल देऊन ठेवलं, नोटबुक देऊन ठेवल्या, पुस्तकं देऊन ठेवले, तर ते कसे काय करणार आहे? म्हणून मग आपण यांचा कसा उपयोग करणार, तर लहान मुलांना आपल्याला माहिती आहे की कलर्स नेम कलर्स नेम आपण याच्यामधून शिकवू शकतो. कसं, आता हे खेळायचं साहित्य आहे, हे आहे, त्याच्यानंतर हे आहे, आता ही दाखवतीच आहे तिचं खेळायचं साहित्य काही काही, याच्यामध्ये आपण त्यांना कलर्स नेम सांगू शकतो. त्यानंतर आता ह्या वस्तू तर आहेच, खेळणे आहेत, तुम्हाला खेळणे नाही आमच्याकडे, काही जणांकडे खेळणे पण असतात. आम्ही काय करणार, तर मुलांचे जे रोजचे घालायचे कपडे असतात त्यामध्ये आपण त्यांना कलर शिकवू शकतो. की हां, तुझा हा फ्रॉक कोणत्या कलरचा आहे, टी शर्ट कोणत्या कलरचा आहे, आईचं साडी कोणत्या कलरची आहे, बाबांचं शर्ट कोणत्या कलरचं आहे, किंवा अशा प्रकारचे आपण अगदी छोटे छोटे चार्ट्स आणून आपल्या घरामध्ये लावू शकतो. किंवा नुसते लावायचे नाही तर आपल्या घरातील म्हाताऱ्या माणसांची म्हणजे आजी आजोबांची किंवा मा मोठ्या बहीण भावांची सुद्धा आपण याच्यामध्ये मदत घेऊ शकतो. आणि ही मुलं इतकी शार्प असतात, लहान मुलं पाच वर्षापर्यंतची, मी मागील व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं की एकदा एखादी इमेज बघितली की ती मुलं त्याला लगेच कॅच करतात. आणि नेम जर आपण वारंवार दोन तीन दिवस जर एखादं विषय त्यांना रिपीट रिपीट करून सांगितला तर तो त्यांचा नक्कीच पाठ होऊन जातो. तर अशा प्र पद्धतीने आपण चार्टचा उपयोग करू शकतो, अशा खेळण्यांचा उपयोग करू शकतो. हां, आता ह्या खेळण्याचा आणखी एक उपयोग आहे.
की हे खेळणं तोडायलासुद्धा सहज आहे आणि जोडायलासुद्धा सहज आहे. तर याच्यामुळे मुलांची कल्पनाशक्ती वाढीस लागते. लहान वयापासून जर मुलांची कल्पनाशक्ती वाढीस लागली तर मुलं पुढे गणित या विषयामध्ये निपुण होतात. त्याचप्रमाणे त्यांची बुद्धिमत्ता चांगली होते. हा इथं महत्त्वपूर्ण विष भाग आहे. त्याचप्रमाणे ही जी आपली छोटी छोटी खेळणी असतात यामधून आपण त्यांना प्राण्यांची माहिती देऊ शकतो. सुरुवातीला जरुरी नाही की तुम्ही इंग्लिशमध्ये सांगा हा टायगरच आहे, हा ऑक्सच आहे, नाही, तुम्ही मराठीमध्ये सांगा, आपल्या मातृभाषेमध्ये, काही अडचण नाही. हळूहळू मुलं शिकतच असतात. त्याचप्रमाणे जेव्हा आपल्याला आपण मुलांना लिहायला शिकवतो तर आता सुरुवातीलाच पेन्सिल नाही देऊन ठेवायची हातामध्ये. सुरुवातीला काय करतात मुलं, काही काही आपल्या इथं रे बाहेर वाळूवर रेतीवर वगैरे खेळत असतात किंवा काही ठिकाणी मातीची घरं असतात, तर मातीच्या याच्यावर मुलं रेघोट्या ओढत असतात, मातीच्या सारवलेल्या याच्यावर, तर मुलांना ओढू द्या. आता आपली जी घरं असतात बांधलेली जरी असली तरी काही दिवस आपण कलरिंग नाही केलं तरी चालेल घराला, पण मुलांना त्या घरामध्ये त्यांचं वातावरण तयार करू द्या. आता जसं की आपल्याकडे रांगोळीचं पीठ असते लेडीजकडे, रांगोळीचं पीठ एखाद्या टोपल्यामध्ये आपण ठेवलं, त्याच्यामध्ये जर मुलांना बोटाने सांगितलं की तू गोल काढ, उभ्या रेषा काढ, आडव्या रेषा काढ, तुला हवा तो आकार काढ, तर मुलं त्याच्यामध्ये इतकी रममाण होतात ती मन मनानेच काही काही पण काढ काहीसुद्धा काढतात, चित्र विचित्र काही पण आकृत्या काढतील, पण त्यांच्या बोटांना सवय लागेल. त्याचप्रमाणे आणखी एक आपण घेऊ शकतो की आपल्याकडे काही वेस्टेज कागद असतात, तर हे कागद जे आहे ना, हे कागद आपण तसेच फेकून देतो, चुलीमध्ये वगैरे टाकतो खेडेगावामध्ये आपण आपलं, तर आपण काय करायचं, तर मुलांना फाडायला द्यायचे. आता अशा पद्धतीने जेव्हा मुलं फाडतात, बऱ्याच ठिकाणी हे ॲक्टिव्हिटीज सांगतात एखाद्या सेमिनार वगैरेमध्ये वगैरे, काही पालकांना माहिती असेल की अशा पद्धतीने जर मुलांनी हे फाडलं तर त्यांची जी ही बोटं असतात नाजूक नाजूक, त्या बोटांना सवय लागते. असं नाही की मग र तुम्ही भरपूर सारे कागद आणून द्या मुलांना नुसती फाडायला लावा, पण शक्य होत असेल तेवढं असं मुलांना लहान लहान तुकडे करायला लावा, त्यामुळे त्यांची ही जी बोटाची पकड आहे ती मजबूत होईल. कारण बऱ्याच मुलांना पेन्सिल पकडतासुद्धा येत नाही, त्यांच्या हातामधून ती निसटते किंवा त्यांचं त्यांना ते अक्षरच काढायला जड जाते. तर अशा वेळेस आपल्याला हे उपयोगी पडते. आणखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे डायरेक्टली तुम्ही म्हणणार की अशा मुलांना तुम्ही पेन पेन पेन्सिल घ्या आणि नोटबुकवरच लिहा, तर चुकीचं आहे. जसं आपल्या वेळेस होतं की आपण पाटीवर लिहायचो, तर असं आपण आता यावेळेससुद्धा मुलांना पाटीवर लिहायला देऊ शकतो. मग त्यामध्ये फक्त एक आहे की चॉकचा यूज नाही करायचा. की माझ्या वर्गातील मुलांच्या पालकांना नेहमी सांगते की तुम्ही मुलांसोबत लेखन पाठवा, दगडी लेखन पाठवा किंवा अजून सॉफ्ट प्रकार असे लेखन येतात त्या पाठवा, पण चॉकचा यूज नाही करायचा. का? तर दोन कारणं आहेत. चॉक हा मुलांच्या आरोग्यासाठी सुद्धा हानिकारक असतो, त्यामध्ये चुना वगैरे असतो, हानिकारक असतो. आणि दुसरी गोष्ट, मुलांची बोटच जर लहान आहेत तर चॉक किती जाड असतो, तर तो मुलांना नाही पकडता येत नीट. आणि त्यानंतर आणखी एक गोष्ट आहे की आपल्याकडे पेस्टल कलर असतात. पेस्टल कलरचा यूज आपण मुल करू शकतो. चांगल्या प्रतीची थोडीशी दहा रुपयाची न आणता वीस तीस रुपयाची पेस्टल कलर जर आणले तर त्यामधून आपण मुलांना एखाद्या कोऱ्या पेजवर रेघोट्या ओढणं वगैरे असं शिकवू शकतो. तर अशा पद्धतीने आज आपण पाहिलं की आईचा रोल काय आहे मुलांच्या प्राथमिक शिक्षणामध्ये. तसंच अजूनही बरेचसे विषय आहेत, अजूनही मी तुम्हाला बरीचशी माहिती देणार आहे. त्यासाठी जर आजचा आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.